रावणाचा पुत्र ज्यावेळेस जन्म घेणार होता त्यावेळेस रावणाने ठरवलं की मी अशी स्थिती, ग्रहस्थिती निर्माण करेन ज्यावेळेस सर्व ग्रह उच्चीमध्ये आणि त्याची कुंडली प्रचंड मजबूत होऊ शकते, अशी मी स्थिती निर्माण करेन आणि सर्व ग्रहांना, नवग्रहांना आपल्या कंट्रोलमध्ये ठेवेन. परंतु शनी महाराज यांनी याचा विरोध केला आणि त्यांचं बिलकुल ऐकले नाही. म्हणून शनी महाराजांना रावणाने कैद केले आणि लंकेमध्ये आपल्या पायाखालती डांबून ठेवले, अत्याचार केले, खूप हाल केले. मित्रांनो, विचार करा, शनी महाराजांवरती हाल केले रावणाने, परंतु ज्यावेळेस हनुमानजी माता सीता यांना शोधण्याकरता आले लंकेमध्ये, त्यावेळेस त्यांनी ते पाहिलं आणि शनी महाराजांना त्यांच्या तावडीतनं सोडवलं. असा प्रचंड मोठा एक वरदान शनी महाराजांनी हनुमंताला दिलं. जो कोणी तुझी उपासना करेल त्याला मी साडेसातीच्या ज्या फेऱ्यातनं मुक्त करेन. जर का तुम्हाला साडेसाती असेल तर नक्कीच हनुमंताजींना काय प्रिय आहे, हनुमानाला काय प्रिय आहे, भगवान श्री रामाचा जप केलेला. तुम्ही त्यांचे भक्त व्हा, त्यावेळेस हनुमानची कृपा तुमच्यावरती होईल. म्हणून मी नेहमी महादेवाच्या मंदिरात जाऊन श्रीराम पण जप करा आणि त्याचप्रमाणे हनुमानजीच्या मंदिरात जाऊन जर का तुम्ही जप करताय, शेंद्री हनुमान जर का तुमच्या जवळपास असेल, मंदिर असेल, तर नक्की तिथे जाऊन जप करा. बोला.